कोल्हापुरात विश्व हिंदू परिषदेच्या वतीने महापालिकेच्या अतिक्रमण विभागाला लक्षतीर्थ वसाहतमध्ये अनधिकृत प्रार्थनास्थळ आणि मदरशा सुरू असल्याची तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार अधिकाऱ्यांचे पथक या ठिकाणी पाहणी करायला करण्यासाठी गेले तेव्हा मदरशा आणि प्रार्थनास्थळ बंद अवस्थेत होते. यामुळे महानगरपालिका अधिकाऱ्यांनी जागेचा पंचनामा केला आणि अनधिकृत मदरसा व प्रार्थनास्थळ बंद केले होते. बेकायदेशीर मदरशाच्या मुद्द्यावरून गेल्या कित्येक दिवसांपासून परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. अखेर आज पहाटे लक्षतीर्थ वसाहतीतील अनधिकृत मदरसा प्रार्थना स्थळावर महापालिका प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारला. पालिकेच्या अतिक्रमण विभागाने धडक कारवाई करत अनधिकृत मदरशाचा पाडाव करण्यासाठी तीन जेसीबी तैनात केले होते. या कारवाईला मदरशाच्या विश्वस्तांकडून कडाडून विरोध करण्यात आला. परिणामी नागरिकांनी देखील मदरशाजवळ मोठा जमाव निर्माण करून प्रार्थना स्थळावर कारवाई करण्यास विरोध केला. यावेळी परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त करण्यात आला असून लक्षतीर्थ वसाहतीला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले. परिसरात निर्माण झालेल्या तणावपूर्ण वातावरणामुळे वसाहतीच्या चारी बाजूचे रस्ते बंद करण्यात आले असून फक्त ओळखपत्र असलेल्या नागरिकांना वसाहतीत प्रवेश देत आहेत. MAZA MAHARASHTRA, कोल्हापूर.